खाली
तुझे डोळे उघडे आहेत का?
अरे
तेवढे.
डोळे झाकून बोलतो काय तू?
काय झालं भाऊ?
आता पोरी खाली बसल्या तरी मग
अरे पुढं पोरी खाली बसून घेतलं. बाई बारीक, बाई अजून बारीक, बाई
म्हणजे
ए, हे पाहिलं का?
थोडा बारीक.
म्हणजे मी बारीक मानल्यामुळे पोरी खाली बसल्या.
आणि मग कशामुळे बसल्या?
बारीक बारीक.
अरे दादा, पोरी आल्या जोसात,
हा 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 पोरी आल्याच बस मध्ये.
पोरी आल्या तालात, मी आलो जोसात, असं झालं.
हा का?
अरे मला आनंदाच्या भरात म्हणलं बाई बारीक म्हणजे ताल बारीक धरा.
हा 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 बस दोघां नको. बरोबर आहे.
तुमच्या पोरी खाली बसल्या
खाली बसल्या सार.
तुम्ही बारीक बारीक
ए त्या पोरी उठून दे, चालला कुठं?
म्हणजे उठून देऊ.
या गेला ते बी चालला का?
उठून दे त्या पहिले
पोरी खाली बसल्यामुळे तुमचा कार्यक्रम बंद पाडा.
सगळा माणसं.
अरे आता उठे
चल जा.
छकुले उठ ना.
ए, जायची लांब तोंडे.
बरोबर
हा हा
हा, चिलमिवानी तोंड येत.
आहे, बरोबर आहे बाई. तो चिलमी तोंड आहे, तो चिलमी तोंड आहे, बरोबर आहे.
चिलीम तोंडामध्ये दे बा.
कमून उठली कमून
कमन मुठली का?
अरे उठली मान का
तू उठ
काय
तूप नाही, तूप नाही.
ना.
काय
काऊ म्हणलं
मला ऐकू आलं तूप.
उठ.
जाय भूत पांगे.
हा, भुसावालाच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
मला तुझ्या कामाला गेलतो का मी?
अरे ढाकर उपल्या सगळं भूत झालं बस पांगीत भेटलं म्हणून.
अरे दादा अजून उठून बघू एकदा.
बर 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 उठव.
छकुले उठ ना.
जाय बेसन्या.
बेसने बेसनानच खात असतो तो रोज.
याला आवड आहे बाई बेसनाची, तुला बरोबर माहित झालं.
छकुले उठ ना.
काय हो? जाय घरची बहीण तुला आणि बाहेरची म्हणा पदर काय घेईना.
तुला माहिती आहे ती भीती का नाही?
तुला म्हणलं घरी नेऊ नको, कोणत्या बाई आली का घरी नेतो. घेतो हा पान उतरा करून आता.
अरे दादा बाई काय म्हणली?
हा हा बाई काय म्हणली
आम्ही एकटं बसत नाही आणि जर
मग?
हा
कधी बसलात
हा
जर कधी बसल्या
एक
सहा सहा महिने उठत नाही.
थांब थांब,
हा दादा मापला मापला पापला कुठे
ए
तू इथं थांब, मी बाहेर विचारतो.
काय
तू थांब ना, मी बाहेर विचारतो फक्त. का बाई तुम्ही एकदा बसत नाही?
का हो? एक तर कधी बसत
इकडे तर फोड ना,
जर तुटक बस ना.
नाही जमत का?
इकडे जायला आली का बाबा?
अरे बाईला विचारतो ना, थांब तू.
माझा नाही देतो का?
ते वशिला लावून राहिला ते. थांबा.
अहो बाई
का हो?
तुला थांब म्हणतो बरं का हवे
कसरे निघते काही कोमाचे दावे.
एक मराठे खाली येत.
तुला काय इकडे जागा दळाली का बाबा?
अरे बाईला विचार तरी थांब ना.
एक म्हण असं करते होय, एक म्हण
या धरे तिकडे बांध टाकलं मांड मला तिकडे. हा
ए, याला पाय पडे हा.
असं करते
याला असं गुरु येत आहे.
तू इच्छे
हा मी विचारतो. अहो बाई
हो बाई
का हो?
तुम्हाला इकडे
ना
तुम्हाला इकडे जागा नाही भाई. हा
अरे गाड्या मी म्हणतोय बाईला विचारतो तर.
बस बस.
अहो बाई तुम्ही
का हो?
ते तसं नाही ऐकायचं.
सा तुम्ही एकदा बसत नाही आणि तुम्ही जर बसल्या
आम्ही एक तर कधी बसत नाही आणि आम्ही जर कधी बसलो
त्याच्या
हा हा
तर सहा महिने उठत नाही.
उठत नाही.
बाई सहा महिने नाही उठाव.
हा हा
आता तुला काय झालं?
अरे काय चावलं काय रे? अरे इकून काय आला का इचू इंगळे?
आता त्या अंकुश भाऊने काय करावं?
काय झालं?
तुम्हाला काय याचा करता बोललं होतं काय?
खरंय खरंय.
काय झालं भाऊ, काय झालं?
आता अंकुश भाऊने काय करावे?
काय झालं?
अंकल भाऊ काय
अरे दादा, सहा महिने इथे बसले, गाडी लावा जागा नाही लावायची.
थांब थांब थांब,
अरे गाडी लावायचं भज पड.
आता त्यांनी आता त्यांनी घरचं सांभाळा काय नाही.
नको रडू, थांब, मोठ्यान मोठ्यान थांब थांब, उगा उगा
हो का?
आधी म्हणला असता ते एवढं.
थांब, माणसं ऐकून घे.
हा उगा उगा.
अरे आमचं ऐकून घे, मग तू सांग कारण
आता कसं
येत.
अरे लागला राव राव.
होकडे होकडे अरे
अरे आणखी बारीक
ड्युटी होय
अहो बाई, तुम्ही सहा महिने का बसू?
का हो? तुम्ही लई उडातात बाय.
अरे दादा,
नाही त्यांचं.
हा किती?
बाई,
पटकन पटकन
आ आ मग
तुम्ही सहा महिने नाही बसायचं. तुम्ही काय करा, नऊ महिने नऊ दिवस पक्क बसा.
काय?
अरे दादा, तुला माहितीये का?
हा काय
अरे पोरी उठून जायचं औषध माझ्याकडे.
मग काय लावते रे?
हा.
आणि मग कवा सांगा तू, लवकर सांग लवकर.
अरे दादा, पोरी उठून जायचं औषध माझ्याकडं.
हा हा मग कवा सांगायचं टपकीन?
अरे दादा, माग दोन तीन वर्ष कोरोना होता, दोन वर्ष.
बरोबर आहे.
अरे तुला सांगतो, कोरोनाच्या काळात कार्यक्रम बंद पडले.
काय केलं? बरोबर.
अरे खर्चा रुपया नाही राहिला.
आवाज आवाज सगळी बंद होती.
मी पहिल्यापासून गडीला इमानदार,
हा हा हा
पहिल्यापासून गडी इमानदार.
खरं आहे.
अरे तुला सांगतो, रुपया खर्चाला नाही म्हणलं काहीतरी बिझनेस तयार करायला पाहिजे.
एकदा जागरण बंद झाले, धंदा आला नाही, मग काय केलं दादा?
एक तर जागरण बंद झाले, काहीतरी थोडा धंदा करायला पाहिजे. अरे मी काय केलं, साठ फूट पोल्ट्री टाकली, पोल्ट्री कोंबड्याची.
साठ फूट डोंगराच्या पोटाला. बरोबर आहे.
आणि तुला सांगतो, सोड्या कोंबड्या त्याच्यात
त्यात आणून चार पाच हजार पिलू सोडले.
चार पाच हजार किलो सोडलं दादा.
मग
आणि तुला सांगतो, कोरोना आवरत आला आणि इकडे पाहुणे तिकडे, तिकडे पाहुणे इकडे,
करुणा संपत आला. नागलवाडीचे पाहुणे माळेगावला, माळेगावचे पाहुणे नागलवाडीला.
नागोळचे पाहुणे पारगावला. आणि दादा मग काय केलं, आला पाहुणा काप
बरोबर आहे. काय केलं?
कोंबडी कोंबडी
कोंबडी
कोंबडी कापितो का पाहुण्याला कापितो?
कोंबडी हो.
असं का मग?
आता आता इमानदार गडी मी पहिल्यापासून माणूस किती माणूस.
पहिल्यापासून. बरोबर आहे, बरोबर आहे.
आला पाहुणा काप
काय
कोंबडी रे.
कोंबडी.
मग असं का म्हणतो आला पाहुणा का?
नागलवाडीच्या दहा पंधरा पाव.